कपडे खरेदी आता फक्त पलुसच्या हर्षल कलेक्शनमध्येच सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या शूटिंग शर्टिंग किड्सवेअर वेअर जेंट्स रेडीमेड वेअर मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल कलेक्शन पलूस किड्सवेअर वेअर लेडीज वेअर मेन्स वेअर सह लग्न बसतेची खास सोय नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन हर्षल कलेक्शन मेन रोड श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर गुंडाबाजी चौक पलूस संपर्क अठ्याण्णव एफआरपी पेक्षा जादा रकमेला मंजुरी द्या राजू शेट्टी यांचे साखर आयुक्तांना पत्र गेल्या दोन वर्षांपासून साखरेसह उपपदार्थांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय बाजारात चांगला दर मिळाला असून यामुळे साखर कारखान्यांकडे एफ आर रक्कम अदा करून पैसे शिल्लक राहिले आहेत सदरच्या पैशावरती शेतकऱ्यांचा अधिकार असून राज्यातील सर्व पक्षाचे साखर कारखानदार एक होऊन या पैशावरती डल्ला मारण्याचा प्रयत्न करत आहेत यामुळे गतवर्षी हंगामात झालेली चूक कारखानदारांनी न करता यावर्षीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत विषय पत्रिकेवर विषय घेऊन एफआरपी पेक्षा जादा रकमेला मंजुरी देण्याबाबत कारखान्यांना लेखे आदेश निर्गमित करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी साखर आयुक्त कुणाल खेमणार यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केले आहे वर्षापासून केंद्र सरकारच्या धोरणामुळे देशातील साखर कारखान्यांनी उसापासून करण्यास प्राधान्य दिले यामुळे साखर इथेनॉल बगॅस कोजन स्पिरिट अल्कोहोल मळी यासह इतर उपपदार्थांना चांगला दर मिळाला आहे यामुळे साखर कारखान्यांकडे उत्पादन खर्च जाता पैसे शुल्लक राहू लागले आहेत गतवर्षी राज्यातील सोमेश्वर माळेगाव विघ्नहर भीमाशंकर या कारखान्यांनी वार्षिक सर्वसाधारण सभेत पीपेक्षा जादा रकमेस मंजुरी घेऊन शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे ज्यादा पैसे दिले मात्र याप्रमाणे राज्यातील इतर कारखान्यांनी मखलाशी करत वार्षिक सर्वसाधारण सभेत ठराव नसल्याचे कारण दाखवेत शासनाकडे बोट दाखवून सर्वपक्षीय कारखानदार एकजूट करून या पैशावर डल्ला मारण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप राजू शेट्टी यांनी केला यामुळे चालू हंगामातील साखर व उपपदार्थांच्या जादा उत्पन्नातील आलेले पैसे शेतकऱ्यांना मिळवण्यासाठी आत्ताच साखर आयुक्तांनी सर्व कारखान्यांना वार्षिक सर्वसाधारण सभेत विषय पत्रिकेवर विषय घेऊन या विषयास मंजुरी घेण्याबाबत लेखी आदेश काढून कळवण्याबाबतची मागणी केली यामुळे राज्यातील सर्व कारखान्यांना लेखी आदेश करून या विषयास साखर कारखान्यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभांमध्ये हा शेतकरी हिताचा निर्णय झाल्यास याचा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना लाभ होणार असल्याचं राजू शेट्टी यांनी पत्रात म्हटले आहे मागील मध्ये साखर आणि उपपदार्थाच्या विक्रीतून कारखान्याला बऱ्यापैकी पैसा मिळालेला होता आणि म्हणूनच आम्ही एफ आर पी शिवाय अधिक चारशे रुपयाची मागणी केलेली होती त्यावेळी साखर कारखान्याने का लंगडी सहभाग सांगितली की आम्ही वार्षिक साधारण सभेमध्ये हिशेब दिलेला आहे आणि त्याला फक्त खर्चाला एफ आर पी इतक्या रकमेलाच मंजुरी घेतलेली आहे पण प्रत्यक्षामध्ये भीमाशंकर सोमेश्वर माळेगाव यासारख्या साखर कारखान्याने का मात्र जनरल मीटिंगमध्ये ठराव करून अतिरिक्त रक्कम देण्याच्या संदर्भामध्ये ठराव घेतलेला होता आणि त्यामुळं त्या, त्या कारखान्यांना एफ आर पीपेक्षा जास्त पैसे दिल्यानंतर सुद्धा शासनानं काहीही विचारणा केली नाही किंवा ऊस दर नियंत्रण समितीनं सुद्धा त्यांना काही विचारणा केली नाही म्हणून यावर्षी म्हणजे नुकत्याच संपलेल्या सीझनमध्ये जो ऊस गाळपाला आहे आता सुद्धा परिस्थिती अशीच आहे की साखरेला बऱ्यापैकी भाव आहे उपपदार्थाच्या उत्पन्नातून कारखान्याला बऱ्यापैकी पैसा मिळालेला आहे तेव्हा एफ आर पी शिवाय अधिक पैसे देण्यासंदर्भामध्ये येणार जूनमध्ये येणाऱ्या ज्या काही वार्षिक साधारण सभा आहेत त्या सभेमध्ये ठराव करून घेऊन कारखान्याने ठेवावा जेणेकरून पुढच्या सीझन सुरू होण्यापूर्वी आम्ही जे काही एफ आर पीपेक्षा जादा पैसे मागणार आहोत तिथं प देता येत नाही किंवा नेमात बसत नाही अशी लंगडी सभाव कारखान्यांना सांगता येणार नाही म्हणून साखर आयुक्तांना आत्ताच प्रत्येक कारखान्याला पत्र लिहून तसा आदेश द्यावा आणि वार्षिक साधारण सभेमध्ये तसा विषय ठेवायला सांगावा अशा प्रकारची मागणी मी साखर आयुक्तांच्याकडे केलेली आहे